यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाचा काळ बघितला होता. आता आपण क्रियापदाचे अर्थ बघूया. क्रियापदाचे चार अर्थ आहेत. पहिलं स्वार्थ, दुसरं आज्ञार्थ, तिसरं विध्यर्थ, चौथं संकेतार्थ. पहिलं स्वार्थ. क्रियापदावरून फक्त काळाचा बोध होत असेल, म्हणजेच स्वतःचाच अर्थ निघत असेल तर त्याला स्थायी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, मुले अभ्यास करतात. तो गावाला गेला. राम पास होईल. दुसरं आज्ञार्थ. क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला, उपदेश व मागणी यापैकी कोणाचाही बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, देवा सर्वांना सुखी ठेव. यामध्ये प्रार्थना केली जाते. नेहमी खरे बोलावे. उपदेश. राम पाणी आण. आज्ञा. तेवढे पुस्तक आण पाहू. सौम्य आज्ञा. मी तिकडे जाऊ. अनुमोदन आज्ञा. देवा याला पास कर. आशीर्वाद. माझ्या एवढा निरोप त्यांना द्या. विनंती. औषध वेळेवर घ्या. सल्ला. मला वही द्या. मागणी. विध्यर्थ. क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, इच्छा, योग्यता, शक्यता यांचा बोध होतो तेव्हा त्याला विध्यर्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, आई वडिलांची आज्ञा पाळावी. कर्तव्य. हे काम पुरुषांनीच करावे. योग्यता. आता ऊन पडावे. इच्छा. ती बहुधा घरी असावी. तर्क. मला पहिला क्रमांक मिळावा. शक्यता. वा, वी, वे क्रियापदाला प्रत्यय लागतात. चौथं संकेतार्थ. वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, जर अभ्यास केलास तर पास होशील. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.